येण्याचं कारण आहे की आपण ज्या परीक्षेची आतुरतेने वाट पाहत आहोत अशी सैनिकी स्कूलचे फॉर्म सुटलेले आहेत. बघा, आजपासून या सैनिकी स्कूलचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 13 जानेवारी 2025. ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी फॉर्म भरायचे आहेत त्यांनी बघा, ज्या विद्यार्थ्यांना सहावीत प्रवेश घ्यायचा आहे त्यांचे वय 10 ते 12 या दरम्यान असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर 31/3/2025 रोजी वय त्यांचं 10 पेक्षा जास्त आणि 12 वयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता 9वी साठी प्रवेश घ्यायचा आहे त्यांचं वय 13 ते 15 यांच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आता 9वी साठी काय राहतात, जर वॅकन्सी असेल तेवढ्याच जागेसाठी ते प्रवेश घेऊ शकतात. बघा, त्यांच्या वेबसाईटला आजच म्हणजे 24/12/2024 रोजी काय झालेले आहे, इन्फॉर्मेशन दिलेले आहे. परीक्षेची जी तारीख आहे ती तारीख ते नंतर कळवण्यात, बघा डेट ऑफ एक्झामिनेशन जी परीक्षेची तारीख आहे ती नंतर कळवली जाणार आहे. फक्त आता काय आपल्याला माहिती दिली त्यांनी की फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आजपासून. ठीक आहे. आता जे विद्यार्थी जनरल, ओबीसी, डिफेन्स किंवा एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांच्यासाठी प्रवेश फी आहे 800 रुपये. आणि जे विद्यार्थी SC आणि ST कास्टचे आहेत त्यांच्यासाठी प्रवेश फी आहे 650. आता आपण काय करायचंय, तर जवळच्या सेतू केंद्र किंवा नेटवर बसून त्यांच्या वेबसाईटला भेट द्यायची आणि तुम्ही काय करायचे आहेत, फॉर्म भरायचे आहेत. ठीक आहे. आता फॉर्म भरायचे तर चालू झाली, मग त्याच्यासाठी जर तुम्हाला तयारी करायची असेल तर आम्ही इंदापूरमध्ये ऑफलाईन सैनिकी स्कूलचे तास घेत आहोत. आपली जी अकॅडमी आहे ती दिवस आणि निवासी, म्हणजे दिवसा लावायचे असतील तास तर दिवसभरही लावू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय नाही असे विद्यार्थ्यांना राहण्याची सोय आपल्या अकॅडमीमध्ये आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना तास लावायचे आहेत त्यांच्यासाठी ऑफलाईन तर आहे, आणि जे विद्यार्थी लांबचे आहेत तास लावू शकत नाहीत त्यांच्यासाठीही काही आम्ही व्हिडिओ लाईव्ह करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह व्हिडिओ पाहायचे आहेत त्यांनी काय करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ऑफलाईन तास लावायचे आहेत त्यांनी एकदा अकॅडमीस भेट द्यायची आहे. माझा नंबर बघा, माझा नंबर आहे 9423236878. बघा, Bongane sir, आपण काय करायचं, एक वेळेस गेल्या वर्षी पण आमची मुलं सैनिकी स्कूल नवोदयला लागलेले आहेत. नवोदय, सैनिक स्कूल, स्कॉलरशिप आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करून घ्यायची असेल तर आपण काय करायचं आहे, आमच्या अकॅडमीला भेट द्यायची आहे. धन्यवाद. 19 जण व्हिडिओ बघत होते.